AIMIM पक्षाचे शौकत पठाण यांच्याकडून सोलापूरमध्ये दररोज विविध ठिकाणी 900 ते 1000 लिटर मठ्ठा वाटण्यात येतोय. लोक पिण्याच्या पाण्याची सोय करतात, तर या संघटनेनं लोकांना मठ्ठ्याची सोय केल्याचं शौकत पठाण यांनी जनक्रांतीशी बोलताना सांगितलं.
सोलापूरचा पारा दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे. मागील आठवड्यात यावर्षीचे सर्वोच्च तापमान 44.7 अंश सेल्सिअस विक्रमी तापमान नोंदवण्यात आले होते. याच वाढणाऱ्या तापमानाची दखल घेत AIMIM पक्षाचे शौकत पठाण यांनी सोलापूरमधील नागरिकांसाठी दररोज 900 ते 1000 लिटर मठ्ठा फुकट वाटण्याचे काम सुरू केले आहे. जोपर्यंत उन्हाळा आहे तोपर्यंत आम्ही सर्व येणाऱ्या जाणाऱ्यांसाठी उन्हामध्ये लोकांना तहान भागावी म्हणून कोणी पाण्याची सोय करतो तर आम्ही मठ्ठ्याची सोय केली आहे, अशी माहिती शौकत पठाण यांनी जनक्रांती न्यूजला बोलताना दिली.
सोलापुर शहर में जो पारा चढ़ते जा रहा है, इसमें हमें MIM के जानिब से मट्टा वाटप, हर कोई पानपोई उद्घाटन, पानपोई बांटता है, करता है, अच्छा काम करते हैं वो भी। हमने इरादा किया कि इस बार मट्टा के पानपोई रोज 1000 लीटर मट्टा मौलाली चौक हो, बीजापुर बेस हो, बेगमपेट, सात रास्ता या ऑफिस सर्कल, ये सभी जगह पर हम रोज मट्टा वाटप करेंगे इंशाल्लाह। जब तक गर्मी खत्म नहीं होगी रोज 1000 लीटर मट्टा वाटप करेंगे, अगर ज़्यादा लगे तो उससे ज़्यादा वाटप करेंगे हम।
नेहमी सामाजिक कार्य करत असलेले शौकत पठाण यांचे या कार्याबद्दल सर्व स्तरातून कौतुक होत आहे. यावेळी स्वतः शौकत पठाण यांनी येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना आणि वाटसरूंना मठ्ठ्याचे वाटप केले.